खोटं बोलतात केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब. काही दिवसाआधी राजस्थानच्या एका प्रचार सभेमध्ये देशाच्या पंतप्रधानांनी सरळ सरळ सांगितलं, घुसपेटी असा उल्लेख केला. हा घुसपेटी उल्लेख कोणाचा केला या संबंध मतदारांना माहिती आहे. त्याच्यामुळे आज कितीही त्या ठिकाणी कपिल पाटील बोलत असले त्याला काही अर्थ नाही. भारतीय जनता पार्टीचा अजेंडा पूर्णपणे स्पष्ट आहे. त्यांना या दे-, देशातलं संविधान मोडून काढायचं आहे, या देशातलं एका गुन्ह्यागोविंदाने ना-, राहणाऱ्या नागरिकांना मोडून काढायचं आहे आणि एक धार्मिक शक्ती या भारतामध्ये निर्माण करायची आहे, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणाऱ्या संविधानामध्ये लिहिलेलं नाही. आपण एक सेक्युलर राष्ट्र आहोत आणि आमचा प्रयत्न राहणार आहे की जोपर्यंत आमच्या प्राणांमध्ये प्राण आहे, जोपर्यंत आमच्या श्वासामध्ये श्वास आहे, आम्ही भारताचं धार्मिकरण होऊ देणार नाही, धार-, धार्मिक ध्रुवीकरण होऊ देणार नाही. बाबासाहेबांच्या संविधानासाठी आम्ही लढत राहणार आहोत.
आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.